नमस्कार, मी शेखर सिंग, महानगरपालिका आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. अ, पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रामध्ये काल चोवीस तासांमध्ये अ, चिंचवडमध्ये जवळपास अठ्ठ्याऐंशी एम एम पाऊस, डुडुळगावमध्ये अ, जवळपास फिफ्टी टू एम एम पाऊस, या प्रकारे आपल्या शहरामध्ये अ, पावसाचा प्रमाण आहे. याच्या व्यतिरिक्त घाट एरियाजमध्ये मोठ्या प्रमाणात रेड अलर्ट असल्यामुळे आणि मोठ्या प्रमाणात अ, पावसाचा अ, संपूर्ण सिच्युएशन असल्यामुळे लोणावळा आणि काही भागामध्ये जवळपास चारशे एम एम पाऊस पडलाय. त्याच्यामुळे आपल्या धरणाची परिस्थिती ninety eight ninety nine percent आहे आणि काल अ, संध्याकाळीपासून कलेक्टर ऑफिस आणि इरिगेशन विभागाचे कॉर्डिनेशनमध्ये आपण धरणाचा जे आपला संपूर्ण विसर्ग आहे, डिस्चार्ज आहे, त्याला कॉर्डिनेटेड रूपाने आपण त्यांच्यासोबत कॉर्डिनेट करत आलो. आज रोजी पवनामधून पंधरा हजार क्युसेक, अ, मुळशी अ, धरणामधून जवळपास एकतीस हजार क्युसेक आणि अ, खडकवासलामधून जवळपास एकोणचाळीस हजार क्युसेक असा आपला धरणाचा विसर्ग आहे. ते आपला गरजप्रमाणे इरिगेशन डिपार्टमेंट त्याला अ, कमी जास्त करणार आहे. अ, आज रोजी आपल्या सिटीमध्ये अ, असा पॅनिकची सिच्युएशन अजिबात नाही आणि लोकांनी याच्यामध्ये पॅनिक व्हायची अजिबात गरज नाही, पण सतर्क राहण्याची शंभर टक्के याच्यामध्ये गरज आहे. काल रात्री ॲज अ अबंडंट प्रिकॉशन म्हणून आपण आपल्या शहराचे जे काही सखल भाग आहे, अ, काही लो लाईंग एरियाज आहे, विशेषतः सांगवीमधला मुळानगरचा एरिया, अ, भाटनगरचा एरिया, संजय गांधी नगर आणि बौद्धनगरचा एरिया जी वॉर्डमधला, वालेकरवाडी, केशवनगर आणि केवडेचे काही भाग बी वॉर्डमधले, बोपखेल आपला ई झोनमधला, अशा प्रकारचे काही सखल भागांमधून नागरिकांना आपण सेफली शेल्टर जे आमचे सेंटर्स आहे, विशेषतः आमची जी शाळा आहे त्या ठिकाणी त्यांना शिफ्ट करण्यात आलं आहे. काल रात्री उशीर आणि पहाटेपर्यंत जवळपास नऊशे एकाहत्तर लोकांना आपण शिफ्ट केलं होतं, ज्याच्यामध्ये अ, केवडेमध्ये एक जे लेबर कॅम्प आहे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाचशे लोकांना लेबर कॅम्पमधून जे की नदी काठेवरचा होता त्यांना अ, म्हाडाची बिल्डिंगमध्ये आपण अंडर कन्स्ट्रक्शन जे आहे त्या ठिकाणी शिफ्ट करण्यात आलेलं आहे. प्रत्येक शेल्टरमध्ये लोकांना अ, प्रशासनाच्या मार्फत चहा आणि जेवणची व्यवस्था करण्यात आलेली आहे, स्वच्छतेची व्यवस्था करण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त अ, त्या ठिकाणी मेडिकल कॅम्पसुद्धा आम्ही लावतोय. मेडिकल डिपार्टमेंटच्या मार्फत फील्डमध्ये आशा आणि एन एमच्या मार्फत आमचा फील्ड सर्व्हिससुद्धा सुरुवात झाला आहे. त्याच्यासोबतच सॅनिटेशन डिपार्टमेंट आणि हेल्थ विभाग ते अ, मेडिकल विभागाच्या सोबत कॉर्डिनेट करून अ, त्या त्या भागामध्ये स्वच्छता कसं ठेवता येईल त्याच्यावर लक्ष ठेवून आहोत. आणि याच्या व्यतिरिक्त पाणी पुरवठा विभागाच्या मार्फत सुद्धा पाण्याचे काही कंटॅमिनेशनचे काही केसेस येणार नाही म्हणून पाणी पुरवठा, मेडिकल आणि आरोग्य विभाग तिन्ही याच्यामध्ये फील्ड सर्वेमध्ये कॉर्डिनेट करत आहात. याच्या व्यतिरिक्त रात्रीला सुद्धा प्रत्येक झोनला जवळपास दोन क्विक रिस्पॉन्स ॲक्शन टीम आमची कार्यान्वित होती. आता दिवसाला वेगळी क्विक रिस्पॉन्स ॲक्शन टीम आता कार्यान्वित आहे. आज दिवसभर सुद्धा डिस्चार्ज डॅम्समधून बऱ्यापैकी राहणार आहे. त्याच्यामध्ये जर काही वाढ झाली तर वेळ प्रसंगी आपण त्या त्या एरियामध्ये नागरिकांना आवाहन करणार आहोत, त्यांना मायकिंग आणि announcement as a abundant precaution म्हणून करणार आहोत. त्या त्यावेळी नागरिकांनी कृपया करून महानगरपालिका प्रशासनाला याच्यामध्ये मदत करावी. काल रात्रीपासूनच पोलीस प्रशासनाच्या कॉर्डिनेशनमध्ये महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन आपण लोकांना इव्हॅक्युएट आणि शिफ्ट करण्यात अ, याच्यामध्ये लोकांनी पण सहकार्य केलं. याचे पुढे सुद्धा लोकांना माझी विनंती राहील की त्यांनी सहकार्य करावा. एखाद्या काही अनुचित काही घटना किंवा अनटोवर्ड इन्सिडेंट काही घडला असेल तर आमची सारथी हेल्पलाईन नंबर किंवा स्क्रीनवर दिसलेला आमचे कंट्रोल रूमचे नंबरवर कृपया करून आम्हाला तुम्ही सूचित करा. अ, आजचा संपूर्ण दिवसमध्ये एखादा काही नॉन अर्जंट तुमचं काम असेल तर त्याला कृपया करून टाळावं, जेणेकरून अ, अ, फारसा बाहेर जायची गरज लागणार नाही. जे काही अर्जंट काम आहे त्याच्यासाठी नागरिकांना तो डिसिजन घ्यावाच लागणार आहे. पण याच्या व्यतिरिक्त असा काही एखादा काही इन्सिडेंट असेल तर मला कंट्रोल रूममध्ये सांगा. कंट्रोल रूम आमचा twenty four by seven already कार्यान्वित आहे. धन्यवाद.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.